मागच्या लक्षात येत नाही की ऊसाच्या बुडाजवळ माती आली.
हं.
ज्यावेळी फुटवा निघत असतो त्यावेळी ऊसाच्या बुडाजवळ माती निघते.
हां. हं.
कसा चालला पाहिजे? उदाहरणार्थ माझा हात आहे आणि वरती पुढं लोखंडाच्या दोन सळ्याचं टोक केलेलं आहे, असा ऊसाच्या दोन्ही बाजूला चालला पाहिजे.
हं. हां. हं.
जमीन चिरली पाहिजे, जमीन फाटली पाहिजे, त्याला बाळभरणी म्हणतात, त्याला बाळभरणी म्हणतात.
हं, हं.
आणि सरीच्या जागी सरी ठेवायची, सरी फोडायची नाही कधी.
हे हे नाही फोडायचं. हां, सात मार्चला आले होते.
सात मार्चला बरोबर. हम्म.
सात मार्चला आले होते तेव्हा काय तेवढा काही प्लॉट हे नव्हता.
हम्म. हम्म. आहेत माझ्याकडे फोटो व्हिडिओ पण आहेत.
हां हां, तुम्ही माझे व्हिडिओ काढलेले आहेत पहिले.
हो.
आणि त्या दिवशी मग माने साहेबांना जे सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर मी परभणीला तुमच्याकडे रुद्राक्ष एजन्सी,
हम्म. रुद्राक्ष ॲग्रो एजन्सी परभणी
हां, रुद्राक्ष अग्रो एजन्सी परभणी त्यांच्याकडे आलो आणि ते तुमचे प्रोडक्ट जे खतं ते ओरोरा, ते सुपर ओरा, सुपर ओरा आणि दहा चौतीस दहा चौतीस शून्य सुपर ओरा हे प्रोडक्ट घेऊन मी त्याचं ते माने साहेबांना सांगितल्याप्रमाणे मी केलं तर एक महिन्यामध्ये मला एकदम याच्यामध्ये चांगलं फुटे वाढले.
त्यांच्याकडे. हां हां हो. सुपर ओरा. हम्म. शून्य. पृथ्वी दहा चौतीस शून्य सुपर ओरा. हां बरोबर. बदल. हम्म.
अं, सध्याची एवढं टेम्परेचर आहे उन्हाचं, तरी पण एवढ्या टेम्परेचरमध्ये पण एकदम कळा आहे त्याची, हिरवीगार कळा आहे एकदम, एकदम चांगलं आहे.
हम्म. कशी कळा आहे उसावरती. हो. कांद्याच्या पातीच्या पुढे. हो हो.
हो, आणि त्याच्यामध्ये पुन्हा आमच्या गोबीला बी चांगलं झालं, गोबीला पण चांगलं झालं असं आहे.
आंतरपीक गो गोबीला पण चांगलं झालं. ठीक.
हां, हो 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 हो,
म्हणजे आम्ही सात मार्चला भेटलो तुम्हाला. सात मार्च ते आज अठरा एप्रिल एवढा कालावधी गेला आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळं आम
अठरा एप्रिल. हो हो, एक एक महिना दहा दिवस समजा, सात दिवस, एक महिना दहा दिवस, हां, एक सव्वा महिना धरून घ्या.
हो एक महिना दहा दिवस, सव्वा महिना झाला आपण लमसम सव्वा महिना झाला.
हां, सव्वा महिन्यामध्ये एकदम असा दोन पट तीन पटच फरक पडला. नाही तर अगोदर याच्यात करमत नव्हतं, म्हणजे असं तूट वाटत होती, प्लॉट असा कमी वाटत होता.
हम्म. बरोबर. हम्म.
पण आज लय भरगच्च झाला, फुटवे पण झाले भरपूर, फुटव्याची संख्या झाली एकदम, आणि फुटव्यामध्ये याच्यामध्ये चांगलं हे बी आहे.
फुटव्याची संख्या पण बघा ना, सुरुवातीचे पण आपल्याकडे व्हिडिओ आहे. हो.
हम्म. आणि गोबी पण चांगली झाली याच्यामध्ये, चांगलं आहे एकदम.
की हा प्लॉट किती महिन्याचा झाला आतापर्यंत आणि याला आतापर्यंत काय काय घातलंय?
आपला प्लॉट सहा महिन्याचा आहे.
हे सहा महिने झालेत.
हा, डिसेंबर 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 एंडिंगची, डिसेंबर एंडिंगची लागवड आहे.
डिसेंबरची लागवड आहे. ओके. हम्म.
हम्म.
पण डिश प्लॉटकडे बघितलं तर मग असं सहा महिन्याचं वाटत नाही आता सध्याच्या याच्या पोझिशनमध्ये.
हा,
तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सहा महिन्याचा वाटत नाही, बरोबर आहे.
हा.
पण तुम्ही लेट मला भेटले ना, दोन दोन महिन्याच्या नंतर तुमचं आमचं हे झालं आणि तुम्ही चार महिन्यापासून याचं नियोजन नियोजन केलं, ते मला दिलं.
हम्म. बरोबर आहे. नियोजन केलं. म्हणजे सुरुवातीला जे आपण जे भेटलो त्या टायमाला तुमचा जे दोन महिन्याचा ऊस होता तेव्हा ती म्हणजे परिस्थिती तो जमिनीतच असल्यासारखा होता, एकच महिन्याचा प्लॉट दिसू लागला, जस्ट उगून निघाला सारखा, म्हणजे तो झाला दोन महिन्याचा.
हो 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 हो
जेव्हा आम्ही तुम्हाला भेटलो तिथून तो या मागच्या चार महिन्यामध्येच आपण हा प्लॉट पूर्ण कव्हर केलेला आहे.
हो
जमिनीतून वर आणून आज हे दहा दहा कांडीपर्यंत गेला आहे आणि कांडीची साईज पण चांगली मिळाली.
हो हो.
तुम्हाला काय वाटतंय सर, तुमची तुमचं म- मत काय याच्याबद्दल ते?
नाही नाही, तुम्ही जे दोन महिन्यापासून जे मला याचं हे नियोजन दिलं का, त्याच्यामध्ये चांगलं दोन तीन पटीनं हे झाली, फुटी कवर झाला, फुटी नव्हते आणि जाडी पण आली याच्यामध्ये आणि संख्या चांगली मेंटेन, बरीच मेंटेन झाली.
हा हा कव्हर झालं आणि बदल झाला. हा बरोबर. हो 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 तर सुरुवातीला काय वापरलं आपण ह्याला?
हं.
आम्ही भेटल्या भेटल्यानंतर
सर्व सुरुवातीला तुम्ही सुरुवातीला मला पोटॅश, युरिया आणि ते सुपर नाईट नायट्रेट ते ते त्याचा डोस दिला आणि नंतर दहा सव दहा चौतीस पृथ्वीराज दहा चौतीस शून्य ते एक दिला आणि सुपर ओरा सुपर ओरा एक दिला.
हम्म नाईट हा बर. पृथ्वी दहा चौतीस शून्य. हो ते- त्याच्याजवळ सुपर एक दिला. हम्म बरोबर.
ते आपण त्याचे दोन ड्रिचिंग केल्या आणि त्या दोन ड्रिचिंगमध्ये अं, बरंच कवर झालं.
हो त्यात जेव्हा पॉलिफॉस्फेटची नेचर केअरची रेंज यांनी सोडली, तिथून प्लॉट जे उचलला तर ही परिस्थिती आहे.
हां हां
म्हणजे प्लॉट हा सहा महिन्याचा ऍक्च्युली आहे, पण मागचा जर व्हिडिओ जर बघितला यांचा सुरुवातीचा, तर दोन महिने प्लॉट हा जमिनीमध्ये म्हणजे एकदम बा- बाल अवस्थेमध्येच होता, उगवण शक्ती पण फार कमी होती.
हम्म. हां
तिथून नंतर आपण त्याला दोन चार महिन्यामध्ये एवढा कव्हर केलाय आज.
चार महिन्यात. आणि आणि याच्यामध्ये आपण गोबीचं पण घेतलेलं आहे ना, गोबी होती आंतरपीक.
हा याच्यात गोबी पण आंतरपीक होतं. हा गोबी आंतरपीक होतं, मध्ये मशागत पण करता आली नाही.
हा हा हम्म हम्म.
आणि हे सगळं करून आता ह्या परिस्थितीमध्ये हा प्लॉट आज या लेवलला उभा आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो पेरीतलं अंतर पण चांगलं आहे, जाडी पण चांगली दिलेली आहे.
हो हो
याला सुपर वन आणि शून्य चोवीस चोवीसचा हा फरक आहे. आणि थोडस संख्या कमी दिसते आपल्याला, पण ते आपण लेट आम्ही भेटलो ना, तर ते पण फुट्यामध्ये आणि आपण आळवणीमधून काही बाकीचे प्रोडक्ट देऊन ते कव्हर केलं असतं.
हा हा हो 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 हो
हम्म बाकी कलर वगैरे जर बघितला तर सुंदर आहे, एक नंबर आहे प्लॉट, तसं काही ब- विषय नाही कुठलाच.
हो हम्म.
बाकी शेतकऱ्यांसाठी काय सांगाल
बाकी शेतकऱ्यासाठी काय सांगावं आता?
तुम्ही? मेसेज काय देणार बाबा नेचर केअरच्या उत्पन्नाबद्दल, आमच्या कंपनीच्या प्रोडक्ट बद्दल?
नाही नाही, मी तर तुमच्याबद्दलच देणार, कारण हे दुसरे किती अं, आपण दहा वीस पंचवीस पोते टाकतो.
हम्म हा
मी काय तुमच्याकडून फक्त एक अं, तीन दोन आळवण्याच केल्यात, त्याच्यामध्ये एवढा फरक झाला, माझ्या बरीच बचत झाली याच्यामध्ये आपल्या ठिबकमधून देण्या दिल्यामुळं.
हो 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 हो
आणि ऊसाचं पण चांगलं रिझल्ट आला.
हो
आणि दुसरा मेसेज म्हणजे की आपण आंतरपीक घ्यायला पाहिजे, म्हणजे अंतर घ्यायला पाहिजे, ऊसाचं अंतर वाढवायला पाहिजे.
हम्म ऊसातलं अंतर वाढवायला पाहिजे. हम्म संख्या वाढली पाहिजे.
हा, याच्यामधलं मेन म्हणजे ऊसाचं अंतर आहे, हेच हेच मेन गोष्ट आहे ऊसाची, बाकी काही नाही.
हम्म बरोबर आहे. आता भेसळ मग हे टाकताना शेवटचा डोस कुठला दिला याच्यामध्ये? माती आड आपण याला काय काय दिलं?
माती आड अं, तुम्ही ते याचं ग्रीन हार्वेस्ट ग्रीन हार्वेस्ट दिलं, सारथी आहे आणि अं, नऊ चोवीस महाजनचं नऊ चोवीस सगळं एकत्र करून आपण याच्या माती आड करून टाकला आणि माती लावून घेतली आता.
आपलं ग्रीन हार्वेस्ट. हा हा सारथी पावडर. हा महाधनचं नऊ चोवीस सगळे एकत्र करून मिक्स करून टाकलं आणि माती लावून टाक माती. ओके ठीक आहे साहेब, ओके, छान, धन्यवाद.
हम्म. हो.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.